तर जर आपल्याला आपल्या आवडी हे करायच्या असतील, कायमस्वरूपी ठेवायच्या असतील, तर हे बघा, मला एक मिनिट रिकामा मिळाला तर मी हे काम करत असते, कारण हे माझ्या खूप आवडीचं काम आहे. मी लहानपणी ह्याचे पडदे, बेडशीट सगळं काही विणलं आहे आणि काळाच्या ओघामध्ये हे सगळं गेलं. या सगळ्या एम्ब्रॉयडरी आता मशीनवर होतात, पण मला हा नाद लहानपणापासून आहे आणि मी तो जपण्यासाठी प्रयत्न करते की मला अचानक हे मिळालं इन्स्टाला सगळं विकत, कारण मिळत नाही आहे बाकी काही. तर असा थोडासा वेळ आपल्यासाठी काढावा की ज्याच्यातनं आपल्याला आनंद होतो, आपल्याला मजा वाटते, मन शांत होतं. जेव्हा निगेटिव्ह विचार डोक्यात येतात त्यावेळी असं काहीतरी काम करावं की ज्याच्यामध्ये आपण गुंतून जातो. तर मी आत्ता 5 व्हिडिओ केले आणि त्याच्यानंतर मला कंटाळा आला म्हणून मी परत हे विणायला घेतलं. तर या प्रकारे स्त्रियांनी आपल्या जेव्हा आपल्याला वेळ जात नसेल, एकटेपणा असेल, तर त्यावेळी अशी काहीतरी कामं करत चला की ज्याच्यातनं तुम्हाला आनंद मिळेल. आणि मला एक ह्याच्यात हे सांगायचं आहे की अशा प्रकारचे जर छापाचे कागद कुणाकडं असतील तर प्लीज आपल्या ताईला पाठवून द्या, कारण मला काहीतरी मोठं करायचं आहे आणि माझ्याकडे हे छाप नाही आहेत आता. पूर्वी माझ्याकडे एवढं मोठं पुस्तक होतं, पण आता ते काही नाही आहे माझ्याकडं. तर ज्यांच्याकडं असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा आणि मला ते पाठवून द्या. आणि बाकीच्या स्त्रियांनी अशा आपल्या छोट्या छोट्या आवडीनिवडी जपत चला. Tata, bye bye.